दोन दिवसाचं सत्र आपण म्हणून त्याने आमची शारीरिक तंदुरुस्ती सुद्धा बघितली मानसिक स्थैर्यही बघितलं कसं जगावं ह्या सिनियर सिटीजन्सनी सी आजच्या काळामध्ये तेही समजावलं आणि सगळ्यात शेवटी तुमचं आर्थिक स्थैर्य सुद्धा कसं बघ हे जे त्यांनी एक सर्वांगीण चार सांगितलं हे फार सुंदर सांगितलं एक तर खूपच छान असेल पण म्हणजे कल्पनेच्या पलीकडचा निघाला पूर्ण दुपारी आम्हाला डॉक्टर केळकरांनी आमची नाडी प्रदीक्षा बघून वगैरे तुम्हाला तुमचे शारीरिक व्याधी काय आहे त्या कशा सांभाळाव्या ह्याबद्दल जे मार्गदर्शन केलं तेही सुंदर होतं अमेर केळकरांचं जो एक सेशन अरेंज केला अप्रतिम खूप छान खूप सुंदर आणि जी माहिती दिली ती माहिती खरोखर यावयात आम्हाला अतिशय गरज आहे सकाळी योगा केलं होतं आम्हा सिनियर सिटिझन्सना जमेल सिनियर सिटिझन्सना जास्ती त्रास होणार नाही त्यासाठी म्हणून जे योगाचे त्यांनी जे काही प्रकार दाखवले ते शुद्ध नव्हते ॲक्च्युली आय फॉलो इन लव्ह विथ योगा नाव की बघा आता मला असं वाटतं की बाबा आता आपण योगा करावा एक टूर केली आणि त्याच्यामध्ये के सुद्धा पुन्हा आम्हाला जे मानसिक स्थैर्यासाठी आणि त्याचप्रमाणे त्याला त्यांची प्रत्येक वेळेला जी एका देवाबरोबरची जोड धोन समजावणं त्यामुळे ते आणि मनाला भावतं आणि आता सगळ्यात शेवटी त्यांनी जे आम्हाला आर्थिक नियोजन कसं करावं तेही जे सांगितलं आणि त्यांचा त्याच्यातला जो अनुभव आहे जशी आपली स्वतःची मुलं आपल्या पैशाची किंवा आपल्या पूंजीची काळजी घेतील तसे ते घेतील तितकी मला खात्री आहे माझ्या तर्फे सगळ्यांना एक आश्वासन देतो की दे तुम्ही अगदी बिंदासपणे यांच्याबरोबर ती कुठलेही व्यवहार करू शकता सामान्यातल्या सामान्य एखाद्या माणसाला विद्यार्थ्याला याला क क ठ समजत नाही अशा माणसाला अगदी समजेल रुजेल अशा मनाला इतक्या सुंदर पद्धतीने उदाहरण देत दोन दिवस कसे संपले समजलंच नाही आता ह्या दोन दिवसात आम्ही इतकं किंवा मनाला पण एकदम झाल्यासारखं वाटतंय आम्हाला धन्यवाद तुम्ही आम्हाला एवढा चांगला त्या दोन दिवसाचा एक्सपिरियन्स दिला तुम्ही संवेदनला माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा आजचा प्रोग्राम खूपच सुंदर होता आम्ही खूप लकी आहोत या सगळ्यांच्या वतीने संवेदन टीम यांच्यासाठी अभिनंदन पण आणि आभार पण